5 महिन्यांपूर्वी झालेल्या घरफोडीचा नवघर पोलिसांकडून उलगडा करण्यात आलाय. भाईंदर पूर्वेच्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स समोर असलेल्या MHADA बिल्डिंगमधून 3,61,000 रुपयांची घरफोडी झाली होती. मोबाईल, दागिने आणि रोख रक्कम स्वरूपातील 3,61,000 रुपयांची चोरी करण्यात आली होती. दोन आरोपींना नवघर पोलिसांनी अटक केली असून त्यापैकी एक आरोपी सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत. या घरफोडीमध्ये चोरलेला मोबाईल एका आरोपीने आपल्या घरी बंद केला होता. याचवरून पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्या.
या या द्या.